Maharashtrabhar परतीच्या पावसाने सध्या धुमाकूळ घातला आहे. याचा फटका Maharashtra तील अनेक जिल्ह्यांना म्हणजे जवळपास संपूर्ण Maharashtra ला बसलेला आहे. Maharashtra मध्ये Akkalkot तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जायचा, पण परतीच्या पावसाने यंदा या तालुक्याला देखील झोडपून काढले आहे. Akkalkot तालुक्यातील नद्या, नाले, ओढे हे सगळे तुडुंब भरून वाहू लागले. काही तर आपल्या सीमा ओलांडून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये, गावकऱ्यांच्या घरामध्ये. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदा N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. नद्यांच्या पाण्याचा प्रवाह हा शेतकऱ्यांच्या घरात, शेतात आणि सर्वत्र पाणीच पाणी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. Akkalkot तालुक्याचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या शेजारील गाव म्हणजेच पितापूर. पितापूर गावाला हरणी नदीने अक्षरशः वेढा घालून सोडला. गावातील गावकऱ्यांच्या घरात, शेतकऱ्यांच्या शेतात अक्षरशः धुमाकूळ घातला आहे या नदीच्या पाण्याने. या गावचा संपूर्णपणे संपर्क तुटला असून गावकरी हवालदिल झाले. गावकऱ्यांनी प्रशासनाकडे मदतीची अपेक्षा व्यक्त केली आहे. पितापूर गावातील हरणी नदीचे पाणी पुलावरून सध्या जोरदार प्रमाणात वाहत आहे. गावातील काही घरामध्ये पाणी शिरले असून शाळेच्या परिसराला देखील या पाण्याने वेढा घातला आहे. संपर्काचे सर्व रस्ते बंद, गावकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. हरिणी नदी दुथडी भरून वाहत असल्याने गावकऱ्यांचे जीवनमान ठप्प झाले आहे. या पाण्याने घरांचे साहित्य तसेच पशुधनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून प्रशासनाकडून तातडीने मदत कार्य सुरू करण्याची मागणी ग्रामस्थांमधून केली जात आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा. प्रशासनाकडून कोणत्या उपाययोजनांची गरज आहे ते कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.